ताईनं पहिलं स्टार्ट मतदान येऊन इथे केलेले आहेत. तर ताई, तुम्ही जनतेला काय संदेश देणार आहात?
आज विधानसभा 2024ची निवडणूक आहे. माझं सकाळी सकाळी मतदान झालेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा आनंदाचा आणि असं खूप सुंदर असं वातावरण आहे. मी आज आपल्या माध्यमातून जनतेला सांगेल की आपण हा मतदानाचा अधिकार जो आहे हा जास्तीत जास्त लोकांनी बजवावा आणि या महाराष्ट्रावरचं जे काही संकट आहे ते संकट दूर करण्यासाठी, महाविकास आघाडीचं सरकार येण्यासाठी जनतेला मी आवाहन करते की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्तच्या संख्येने मतदान करावं.
त्यांनी संदेश दिलेला आहे की सर्वांनी येऊन इथं मतदान करावं. Thank you.
घेऊन ये.
व्हिडिओ घेऊन घ्या. का सर, व्हिडिओ घ्या.
2 मिनिटं या इकडे, फोटो काढू.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ. दोन बोटच करा, दोनच करा, एक नको ना. समोरचे
पैसे वाटणारे वगैरे.
वगैरे आला. आणि दोषात खरी यांच्या आलं पण एक बोट.
नंतर बोला, नंतर बोला.
घेऊ द्या ना, असा फोटो चांगला आहे ना.
तुम्ही केलं का? तुम्ही केलं?